Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ड्रिपमधून एकदाच आपण सोडलं खाली, त्यामुळे आपली वेन वगैरे असं केळीतलं ते अंतर वगैरे असं जाम निघलं, दोन्ही पानातलं अंतर आणि आपल्याला फण्याची संख्या 12 13 12 13.
हा. दोन्ही पानातलं अंतर. हा. फण्याची संख्या. हा.
आधी पहिल्यांदा आपण रासायनिक वापरलं, पण तसं काय मला असं वाटलं नाही का वेन बिन अशी काय वाटना.
हां.
सुरुवातीला रासायनिक आपण चांगला एक 50,000 रुपये खर्च करायला, फक्त 6,000
म्हणजे तुम्हाला जे 50,000त भेटलं नाही.
तेवढं 6,000 भेटले आपल्याला.
होय.
आपण जैविक वापरल्यानंतर मला वाटतं 7 का 8 दिवसात केळी येऊन चालू झाली.
तू विश्वास बसत नव्हता.
विश्वास बसत नव्हता. जवळजवळ 2-3 वर्षी वापरा वापरा माझा उसाला आहे, मी काही वापरलं नाही.
हां.
काय
रामायण प्रतिनिधी बळीराम बनसुडे, लवंग या ठिकाणी आपण आलेलो आहोत. शेतकऱ्यांची आपण ओळख करून घेऊया. तुमची ओळख सांगा.
अशोक धोंडीबा चव्हाण.
आपल्या ह्या बागेसाठी काय काय वापरलं आपण?
आपण काय रामा गरज तुमचं ते हे वापरलं काय बायोसमृद्धी, केळी समृद्धी, केळी special, root magic, Rama gold हे वापरलं.
बायोसमृद्धी केळी स्पेशल, केळी स्पेशल, root magic, Rama gold. हे फक्त आपण एकदा ड्रीप मधून खाली सोडलंय आपण.
या ड्रिपमधून एकदाच आपण सोडलं खाली, त्यामुळे आपली वेन वगैरे असं केळीतलं ते अंतर वगैरे असं जाम निघलं, दोन्ही पानातलं अंतर आणि आपल्याला फण्याची संख्या 12 13 12 13.
हा. दोन्ही पानातलं अंतर. हा. फण्याची संख्या. हा.
काय बागेची म्हणजे सुरुवात कशी होती, म्हणजे काय होतं सुरुवातीला?
17 18.
काय तुम्ही रासायनिक वापरत होता का जैविक वापरत होता?
आधी पहिल्यांदा आपण रासायनिक वापरलं, पण तसं काय मला असं वाटलं नाही का वेन बिन अशी काय वाटना.
हां. हां.
त्यामुळं आम्ही मग तुमचं रामायग्रोचं ते
बायोसमृद्धी
सुरुवातीला तुम्ही रासायनिकवर किती खर्च केला याला?
सुरुवातीला रासायनिक आपण चांगला एक 50,000 रुपये खर्च करायला.
होय, तर मग ते 50,000 रुपयात तुम्हाला काय भेटलं का म्हणजे ह्याच्यात?
तुम्ही जास्त काय वेन वगैरे वाटत नव्हती, नुसती केळी हीच करत होती.
हां.
पण ही सोलल्यामुळं पानाचा पोत, परत तुमचं ते
हां.
घरातले अंतर, पानाचे
गडातलं अंतर,
हां.
अंतर,
पानाचं अंतर आपण 6,000 डोस सोलल्यापासून एवढं फक्त 7,000
म्हणजे तुम्हाला जे 50,000त भेटलं नाही.
तेवढं 6,000 भेटले आपल्याला.
होय, म्हणजे काय म्हणता, म्हणजे किती?
6,000त आपल्याला एवढं येण वगैरे अशी केळी चालू झाली सगळी.
हां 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 हां. ओके. तुम्ही रासायनिक वापरल्यानंतर म्हणजे जैविक वापरल्यानंतर किती दिवसात तुम्हाला फरक दिसाय जाणवला म्हणजे?
आपण जैविक वापरल्यानंतर मला वाटतं 7 का 8 दिवसात केळी येण चालू झाली आपली.
होय ना?
हो.
ओके. आणि त्यांनी वेन चालू होण्यासाठी रासायनिकचा खर्च किती सांगितला होता तुम्हाला?
आपल्याला सगळा त्याने 16-17 हजार रुपये डोस सांगितला होता.
होय.
ते सोडला का आपण डोस?
आपण सोडला नाही डोसा, एवढा डोस या डोसवरच आहे,
आपल्या ह्या एका
होय.
एका डोसवरच आपली.
डोसवरच एवढी वेन पण सुरू झाली यात.
हां, येण चालू झाली.
हां. एकंदरीत तुम्हाला कसं वाटतं म्हणजे हे रिझल्ट बघून वगैरे समाधान आहे का तुम्ही?
प्रिय समाधान आहे, रिझल्ट चांगला आहे.
हां. इतर शेतकऱ्यांनी कसं जैविक शेती करावं का रासायनिक शेती करावं?
जैविक शेती कराय,
होय.
आता इथून पुढे तुम्ही बागेला काय वापरणार आपण आता? हा या बागेला आता रासायनिक मधलं वापरायचं का जैविक मधलं वापरायचं?
जैविक वापरा, जैविक म्हणजे काय नाही वापरा,
रासायनिक मधलं काय नाही वापरायचं. त्याचा फरक जैविक चांगला आहे का रासायनिक फरक चांगला आहे?
जैविक जैविक
जैविकचा.
म्हणजे तुमची न बनसोडे सरांची भेट कशी झाली, म्हणजे कशी?
आता आम्ही कसं दोघं एकाच ठिकाणी सर्व्हिसला आहे,
पण तो विश्वास बसत नव्हता.
हां हां हां
विश्वास बसत नव्हता. जवळजवळ 2-3 वर्षी वापरा वापरा मला उसाला आहे, मी काही वापरलं नाही काय.
हां
पण नंतर आपलं केळ थांबल्यावर बोलून बघ म्हणले, बघितले त्यांना तिला डोस आणला, डोस चालू चालला की केळी जी लगेच चालू झाली
ज्यावेळेस केळ थांबली थोडं जरा,
हां.
सोडल्यापासून.
म्हणजे तुम्ही कसं सुरुवातीला एक ऑप्शन म्हणून बघितलं, चला आता हे सगळं वापरलंय एकदा बघूच.
हां, आता हे वापरून बघूया.
आणि तुम्हाला आता तुम्हाला असं वाटत असेल की सुरुवातीला थोडं ऐकलं असतं तर बरं झालं असतं.
हां,
आता तुमची वेन पूर्ण म्हणजे पूर्ण वेन झाले सगळे आतापर्यंत.
पूर्ण झाले ती.
आता विश्वास बसतो का रामा ॲग्रोटेकच्या जैविक खतावरती?
हां, बसतोय.
है ना?
आता इथून पुढे कुठलं तेच वापरणार का?
नाही नाही, तेच वापरणार मग. आता हे दुसरा डोस घेणार तर हेच घेणार ना मी.
बर,
चालतं.
केळी फुगवणं म्हणा काय तुमचं जास्त तुमची काय बायोसिस्ट्री सायझर.
बायोसृष्टी सायझर
म्हणजे हे दिल्याच्या नंतर आता तुमचा विश्वास बसायला लागलाय.
हां,
<laughs>
पुढले इथून पुढे शेतकऱ्याला काय सांगता तुम्ही याबद्दल? शेतकऱ्याला काय सांगणार?
शेतकऱ्याला काय मी नेहमी सांगतो बाबा रामागृज वापरा, प्रॉडक्ट काय चांगलं आहे. माझ्या आता शेजारी आहे 2-4 चौघजण, त्यांना सांगितले तर ते एकदा बघून गेली ना ते आपोआपच वळते तिकडे काय.
हां ना, आता काही दिसतंयच की आता म्हणजे काय उलट तुम्ही न सांगता सुद्धा शेतकरी तुम्हाला विचारणार की बाबा हे काय वापरलंय जोरात पानं बिनं सगळे.
आणि पानाची साईज म्हणजे एक 8 ते 9 फुटाचं पान आहे एक सर्वसाधारणपणे. वरचे जे पान आहेत सगळे आपले ते 8 ते आणि पानाची ग्लेजिंग, घरामध्ये साईजमध्ये फाण्यातील अंतर, ह्यात सगळ्यात आपलं म्हणजे फरक चांगला फरक आहे.
हां,
तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं?
तर तुम्ही
तुम्हाला फरक आहे का नाही?
फरक आहे.
पण शेजारच्या तुमच्या बरोबर भागात आणि ह्या भागात काय फरक आहे?
काय शेजारी चिटकूनच बाग आहे, या बागेत भरपूर फरक आहे.
हा
है ना.
हा, तुमच्या शेजारीच बाग आहे, तुमची आपली ही येण चालू झाली, त्यांची अजून येण चालू आहे कशी आहे?
शेजारी बाग चालू आहे, कमी जास्त कमी जास्त आपले सरसकट चालू आहे.
आणि घराला कशी साईजला ही काय फरक वाटतो तुम्हाला त्या भागात आणि ह्या भागात?
तर काय आता समोर दिसते की तुम्हाला किती पाहिजे एका घरात 12-13 12-13
12-13 आसपास फण आहे ते वापरणार आहात. पण इथून पुढं जे किती काय बदल होईल त्याप्रमाणे शेड्यूल आपण चेंज करणार आहे आपण.
चेंज करणार.
हां, त्याप्रमाणे आपण परत अजून 1-1.5 महिना आपण नंतर ह्या भागात येणार आहेत. परत हार्वेस्टिंगच्या वेळेस असो किंवा केळी फुगवण्याच्या वेळेस, गड फुगवण्याच्या वेळेस असो, त्यावेळेस आपण त्यांना देणार आहे बायोसृष्टी, सायझर ह्या गोष्टी आपण त्यांना देणार आहेत. धन्यवाद. थोडा वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.